आयएनएस विक्रांत, जिच्या नावातच विजय सामावलेला आहे, ती भारतीय नौदलाची पहिली विमानवाहू युद्धनौका पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर जोरदार चर्चेत आली. ब्रिटिशांनी दुसऱ्या महायुद्धात वापरण्यासाठी बनवलेली युद्धनौका नंतर भारतीय नौदलात समाविष्ट करण्यात आली आणि 1971च्या युद्धात पाकिस्तानला तिनं पाणी पाजलं. पुढे ती 1997 मध्ये रिटायर करण्यात आली, परंतु तिच्या जागी 2022 मध्ये स्वदेशी बनावटीची atmnirbhar bharat अंतर्गत बनवलेली आयएनएस विक्रांत पंतप्रधान narendtra modi यांनी देशाला समर्पित करून नौदलाकडे सुपूर्द केली. सध्या ती पूर्ण क्षमतेने समुद्रात तैनात करण्यात आली आहे आणि त्यावर लढाऊ विमानं उतरविण्याची तयारी लष्कराने का सुरू केली आहे? यासोबतच जुन्या आणि भारतीय बनावटीच्या आयएनएस विक्रांतचा इतिहास, कारकीर्द आणि तिची शक्ती काय आहे, पाकिस्तानला आयएनएस विक्रांतची का भीती वाटते, याची स्टोरी आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी राजेश आणि तुम्ही पाहत आहात story.com. व्हिडिओ सुरू करण्याआधी एक आठवण, तुम्ही अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा. भारताचा समुद्री इतिहास समृद्ध आणि गौरवशाली असण्यामागं नौदलाच्या युद्धनौकांचं मोठं योगदान आहे. ज्यावेळी हा इतिहास आपण पाहतो त्यावेळी आयएनएस अर्थात इंडियन नेव्हल शिप विक्रांतचं नाव सर्वोच्च स्थानी येतं, जे भारतानं ब्रिटिशांकडून घेतलंय. ती भारतीय नौदलाची पहिली विमानवाहू युद्धनौका होय. ब्रिटिशांनी खास दुसरं महायुद्ध सुरू असताना त्यांच्या नौदलात वापरण्यासाठी हे जहाज बनवलं होतं. त्यावेळी त्याचं नाव hms herculus असं होतं. पण झाली गोष्ट अशी की जहाज पूर्ण क्षमतेनं युद्धात उतरलं आणि युद्ध संपलं. ब्रिटिशांनी हे जहाज वापरात येणार नसल्यामुळं काही वर्षानंतर विक्री करण्याचा निर्णय घेतला. ज्यावेळी भारत नुकताच स्वतंत्र झाला होता आणि त्याला नौदलात एका सशक्त विमानवाहू युद्धनौकेची आवश्यकता होती, म्हणून भारतानं ब्रिटिशांकडून 1957 मध्ये ही युद्धनौका घेतली. पुढे 4 वर्ष ब्रिटनमध्येच या युद्धनौकेच्या दुरुस्तीचं काम करण्यात आलं आणि अखेर 4 मार्च 1961 रोजी भारतीय नौदलात आयएनएस विक्रांत समाविष्ट करण्यात आलं. विक्रांत हे नाव संस्कृत भाषेतील विक्रांता या शब्दावरून घेतलं गेलं असून ज्याचा अर्थ कुणालाही न घाबरणारा, पुढं पाऊल टाकणारा, धैर्यवान, धाडसी, विजयी असा होतो. याची एक खासियत म्हणजे या विमानवाहू युद्धनौकेवर हलके लढाऊ विमानं ज्याचा वेग 240 किलोमीटर प्रति तास वरून 0 किलोमीटर प्रति तास आणत केवळ आणि केवळ 2.5 सेकंदात उतरविले जातात. जरी 1961 मध्ये भारतीय सैन्याच्या शक्तीत आयएनएस विक्रांत तैनात केलं गेलं, मात्र त्याचा प्रत्यक्ष वापर कुठेही होत नव्हता. 1965च्या युद्धावेळी विक्रांतची शक्ती पाकिस्तानला चांगलीच माहिती होती, म्हणून त्यांनी भीतीपोटी त्यावेळी काही अफवा सुद्धा पसरविल्या होत्या. मात्र विक्रांत त्यावेळी मुंबई बंदरात होतं आणि त्यानं त्या युद्धात सहभाग घेतला नव्हता. 1969 मध्ये तत्कालीन व्हाईस ॲडमिरल SM Nanda म्हणतात, जर पुन्हा युद्ध झाले तर मी तुम्हाला खात्री देतो की आयएनएस विक्रांत कराचीसारख्या शत्रूच्या सर्वात मोठ्या बंदरात घेऊन जाऊ आणि तुम्हाला माझा शब्द असेल की संधी मिळाल्यास भारतीय नौदल जगातील सगळ्यात मोठा अग्निस्फोट करेल. आणि तेच 1971 मध्ये तंतोतंत खरं ठरलं.
1971च्या बांगलादेश युद्धावेळी पाकिस्तानला शंका आली की विक्रांतचा एक बॉयलर काम करत नाही. त्यामुळे त्यांनी विक्रांतला पाण्यात बुडविण्याचं ठरवलं आणि त्यांनी त्यांची पाणबुडी PNS गाझीला समुद्रात उतरवलं. त्यावेळी भारताचं टेन्शन वाढलं होतं. जर विक्रांतला काही झालं तर ज्या प्रकारे ती वायुसेनेला मदत करत आहे ती मदत संपूर्ण बंद होईल आणि पाकिस्तानची सेना पुढे निघून जाईल. म्हणून INS विक्रांतच्या जागी INS Rajput उभी करण्यात आली. पुढं पाकिस्तानच्या पाणबुडीने INS राजपूतवर विक्रांत समजून अटॅक केला. त्यावेळी राजपूतनं गाझीला बेचिराग केलं. तिकडं विक्रांत तिचं काम करत राहिली आणि पाकिस्तानच्या सैन्याला बर्बाद केलं. तिच्या हॉकर सी हॉक प्राथमिक लढाऊ विमानांनी बांगलादेशातील अनेक शहरांवर बॉम्बस्फोट केले. तिने सी किंग हेलिकॉप्टरसह अँटी सबमरीन विमानं देखील वाहून नेले. 14 डिसेंबर रोजी चितगाव आणि कॉक्स बाजारमधील बॅरेकवर शेवटचा प्रहार म्हणून यशस्वीरित्या आग लावल्यानंतर विक्रांत विजयीपणे इंधन भरण्यासाठी पारादीप बंदरात गेला. तोपर्यंत पूर्व पाकिस्तानने शरणागती पत्करली होती आणि एका नवीन राष्ट्राचा जन्म झाला होता, ज्याचं नाव बांगलादेश होतं. INS विक्रांतच्या क्रूने त्यांच्या शौर्यासाठी 2 महावीर चक्र आणि 12 वीरचक्र मिळवले आहेत. विक्रांतचे कर्णधार व्हाईस ॲडमिरल स्वराज प्रकाश हे महावीर चक्र पुरस्कार विजेत्यांपैकी एक होते. भारतीय नौदलाच्या इतिहासात INS विक्रांतचे नाव सुवर्णाक्षराने लिहिलं गेलंय. असं म्हटलं जातं की 1971चं युद्ध भारताने जिंकलं ते INS विक्रांतच्या साथीमुळेच. म्हणूनच INS विक्रांतला इंडिया झिरो म्हणून ओळखलं जातं. पुढे अनेक वेळा तिला दुरुस्त करून वापरण्यात येत होतं, पण कार्यक्षमता कमी झाल्यानं 1997 मध्ये तिला रिटायर करून म्युझियममध्ये रूपांतरित करण्यात आलं. 36 वर्षांच्या भारतीय नौदलातील सेवेनंतर ब्रिटिशांकडून घेतलेल्या विक्रांतची जागा atmnirbhar bharat अंतर्गत कोची शिपयार्डमध्ये बनवलेल्या स्वदेशी INS विक्रांतनं घेतली. सप्टेंबर 2022 मध्ये पंतप्रधान narendtra modi यांनी INS vikrant राष्ट्राला समर्पित केलं. हे एक जबरदस्त इंजिनिअरिंग मार्वेल म्हणजे चमत्कार असून तिच्या प्रगत प्रणालीनं जगाला प्रभावित केलं आहे. म्हणूनच प्रत्येक भारतीयाला तिचा अभिमान वाटतो. नौदलात तिच्या सहभागी होण्याने एक नवीन अध्याय सुरू झाला आहे. INS विक्रांतची रचना हीच तिचं प्रमुख वैशिष्ट्य आहे. तिची एकूण लांबी 262 मीटर असून रुंदी 62 मीटर आहे. जेव्हा ती संपूर्ण लोड होते तेव्हा सुमारे 45,000 टन पाणी विस्थापित करते. तिचा फ्लाईट डेक जो आहे तो फुटबॉलच्या 2 मैदानापेक्षा मोठा आहे. या फ्लाईट डेकवर एकाच वेळी 30 विमानं उभे राहू शकतात. विक्रांतच्या फ्लाईट डेकमध्ये स्काय जंप रॅम्पचा वापर केला जातो, जेणेकरून विमान कमी अंतरावरून उड्डाण करू शकेल. साधारणपणे ही लढाऊ विमाने उतरविण्यासाठी 2 ते 3 किलोमीटर धावपट्टीची आवश्यकता असते, परंतु विक्रांतची लांबीच 262 मीटर लांब आहे, तर आपण विचार करू शकतो की तंत्रज्ञानाचा किती जबरदस्त वापर केला असेल. विक्रांतवर mig 29 k लढाऊ विमाने, अमेरिकन बनावटीचे MH-60R helicopter, Russian बनावटीचे Kamov 31 airborne early warning helicopter, ज्याला हेलिक्स असे म्हणतात, हे सतत तैनात केलेले असतात.
विक्रांतकडे स्वतःची AI संरक्षण प्रणाली असून जहाजाच्या चारही बाजूंना रोटरी गन बसवण्यात आले आहेत, ज्या 6 बॅरल आहेत. ती गन एका मिनिटात 4000 ते 5000 राऊंड फायर करण्याबरोबर 4 ते 5 किलोमीटर पर्यंत लक्ष अचूकपणे साध्य करू शकते. जर शत्रूचे हेलिकॉप्टर, विमान किंवा कोणतेही क्षेपणास्त्र विक्रांतच्या दिशेने येत असेल तर विक्रांतमध्ये बसवलेली स्वसंरक्षण प्रणाली कवच कार्य करते. विक्रांत स्वतःच्या तोफा, क्षेपणास्त्रे, चिलखत यंत्रणा, हेलिकॉप्टर, लढाऊ विमाने या सर्वांशी आपले संबंध ठेवण्यासाठी विविध सेन्सर्स आणि रडार प्रणालीचा वापर करते. बाहेरून दिसणारा विक्रांत जेवढा आहे तो त्यापेक्षा पाण्यात जास्त आहे. त्याची एकूण उंची 62 मीटर आहे आणि त्याच्या आत संपूर्ण शहर वसले असल्याची कल्पना आपण करू शकतो, ज्यात सुमारे 2300 कंपार्टमेंट तयार करण्यात आले असून 1700 क्रू मेंबर्स एकत्र काम करू शकतात अशी रचना बनविण्यात आली. जहाजाची navigation system, steering control, communication system, शस्त्र प्रणालीची लॉन्चिंग सिस्टीम, रडार सिस्टीम, उड्डाण आणि हवामान वाहतूक खालूनच नियंत्रित केली जाते. याच डेक खाली क्रू मेंबर्सना राहण्यासाठी संपूर्ण व्यवस्था, जिम, खाण्यापिण्याची व्यवस्था, हॉस्पिटल आणि इंटरनेट सुविधा देखील आहेत. विक्रांतचं तंत्रज्ञान इतकं प्रगत आणि शक्तिशाली आहे की त्याची बांधणी 2009 मध्ये सुरू झाली होती आणि भारतीय सैन्याच्या गरजेनुसार ते बनविण्यासाठी 13 वर्षे आणि 23,000 कोटी रुपयांचा खर्च लागला आहे. याची आणखी एक खास बाब म्हणजे त्याच्या नवीन अष्टकोनी ध्वजावर सोनेरी किनारा असून त्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या नौदलाच्या ताफ्याच्या शाही शिक्का आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय सुरक्षा यंत्रणा सतर्क झाल्या आहेत. विशेषतः समुद्री सीमांवर लक्ष केंद्रित करण्यात येत आहे, ज्यासाठी आयएनएस विक्रांत सारख्या युद्धनौकेची भूमिका महत्वाची मानली जाते. कारण विक्रांतमध्ये 3 डोमेन डिफेन्स स्ट्रॅटर्जीचा वापर केला जातो, ज्यामध्ये आयएनएस विक्रांत केवळ एक विमानवाहू जहाज नसून तो एक चालता फिरता हवाई अड्डा, स्ट्राईक फोर्स आणि शत्रूंच्या सैन्यावर एक दबाव निर्माण करण्यासाठी स्वतःचं सैन्य म्हणून काम करतो. पाकिस्तानसोबत सध्या असलेली तणावाची परिस्थिती पाहता आयएनएस विक्रांत भारतीय नौदलानं समुद्रात सक्रिय केलं असून त्यावर लढाऊ विमानं उतरविण्याची तयारी सुरू केली आहे. भारत सरकार आणि लष्कराच्या सातत्याने होणाऱ्या उच्चस्तरीय बैठका आणि विक्रांतवर वाढलेल्या हालचाली पाहून पाकिस्तानचं लष्कर जागं झालंय आणि त्यांच्यात काहीशी भीती निर्माण झाली आहे. कारण पाकिस्तानकडे विक्रांतला तोंड देऊ शकेल अशी कोणतीही युद्धनौका सध्या तरी नाही. जर युद्धाची परिस्थिती निर्माण झाली तर 1971च्या तुलनेत कितीतरी पट भारत स्वदेशी विक्रांतच्या जोरावर पाकिस्तानला सहज चितपट करू शकेल एवढी शक्ती नव्या विक्रांतमध्ये आहे. भारताच्या या शक्तिशाली आयएनएस विक्रांतची स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. जय हिंद.